आपण बघतोय ABP Majha. पूरग्रस्त Beed जिल्ह्याचा उपमुख्यमंत्री Ajit Pawar सकाळपासूनच दौरा करतायत. कुठे किती नुकसान झालंय याची पाहणी अजित पवारांकडून करण्यात येते. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिवाळीपर्यंत मदत करण्याची विनंती अजित पवारांना केली आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी ABP माझाला दिली आहे. अजित पवारांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी aftab sheikh यांनी.
प्रत्येकाला आश्वासन देत आहे आपण दिवाळीच्या आतमध्ये त्यांच्या मदत
करावंच लागेल ना. त्यांचं किती नुकसान झालंय ते समक्ष त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर त्याच्यातली खोली आपल्या लक्षात येतील की किंवा काय त्यांची आज अवस्था झालेली आहे, काय त्यांची दुर्दशा झालेली आहे कळतं. आणि म्हणून आता सगळेच आम्ही आहोत, सगळे मिळून त्याच्यामध्ये सगळं प्रशासन आम्ही कामाला लावलेलं आहे.
Punjab छोटं राज्य जे 20,000 रुपये प्रति एकरप्रमाणे मदत देत आहे.
मला दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याशी राज्याशी तुलना करायची नाही. आपल्या महाराष्ट्राची वेगळी परंपरा आहे, वेगळा लौकिक आहे, त्या पद्धतीनं आम्ही करू.
नक्कीच हे होते उपमुख्यमंत्री Ajit Pawar. वेगळ्या कुठल्याही राज्याशी आम्हाला तुलना करायची नाही, मात्र आम्ही नक्कीच चांगली मदत करू अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती Ajit Pawar यांनी.